बाहेर असं ऊन छान पडलेलं आहे. सकाळचं 9, 9:30 वाजलेले आहेत. माझी जेवणाची तयारी चालू आहे. इथं कांदापात अशी निवडून ठेवलेली आहे. सिद्धेश फरशी पुसत आहे, हे बाहेर गेलेत. आणि इथं डाळ भिजवलेली आहे भाजीमध्ये. मस्त कांदापात अशी करणार आहे. भाज्या वगैरे निवडून ठेवल्या असल्या की जेवण बनवायला पटकन होऊन जातं. अशी मिरची टाकायची आहे चिरून. कांदापात चिरून घेतलेली आहे. इथं कांदापात मस्त अशी धुवून घेतली. मिरच्या तेलात व्यवस्थित परतून घेते. आणि जो कांदा कांदा पातच्या खाली असतो तोच कांदा फोडणीला टाकायचा. छान होतो कांदा, लागतो त्याच्यात. सेपरेट स्वच्छ अशी भाजी निवडून धुवून. जेवण करता करता बाहेर बघत असं छान. माझा किचन पूर्वेलाच आहे, त्यामुळं इथं बाहेर बघत होऊन जातो माझा स्वयंपाक. आणि मी तुम्हाला सांगायचं विसरले, ते जे म्हशी घेतलेला ब्लॉगमध्ये टाकलं होतं त्याचं काय झालं होतं, म्हणजे गोटा आम्ही बांधला बांधला पण त्यावेळेस कसं इन्व्हेस्टमेंट जास्त गोट्यामध्ये गेली. आम्हाला तसं दोनच ह्याचं करायचं होतं. आणि साहेबांनी आमच्या कसं हां करूया करूया म्हणत त्यांनी मोठं केलं आणि करताना कसं पूर्ण त्याच्यात इन्व्हेस्टमेंट झाली, त्यामुळं म्हैशी जेवढ्या होत्या तेवढ्या त्याच्यात घेतल्या. पण 7 लिटर दूध देणाऱ्या आणल्या होत्या म्हैशी. बघूनच 2 दिवस दूध बघायला पण गेलो, किती देतात दूध वगैरे हे सगळं. आणि ते काय झालं, दूध देतात 7 लिटर बघितल्या, पण त्याच्यात दूध ते 4च लिटर द्यायला लागल्या आणि एका वेळेस 4 लिटर. मग ते आम्हाला म्हणजे परवडेना. म्हणजे अशा दृष्टीतनं म्हणजे ज्यानं आर्थिक जे इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ते तरी थोडंफार निघालं पाहिजे, अशा दृष्टीतनं आम्ही ते घेतल्या होत्या, पण ते झालं नाही त्याच्यात. आणि मला कसं होतं, म्हणजे जर करायचं आहे तर त्याच्यात आपण व्यवस्थित म्हणजे आपण मॅनेजमेंट व्यवस्थित होऊन झालं व्हायला पाहिजे होतं असं होतं आणि ते झालं नाही. मग 8 दिवस बघितलं दूध आम्ही, म्हणजे खाद्य वगैरे सगळं जाग्यावर शेडमध्ये आणून टाकलं होतं, सगळं जाग्यावर आणून ठेवलं होतं. आणि बघितलं तर ते दूध कमी द्यायला लागल्या. मग म्हटलं आता ठेवून कसं आपण नुकसानमध्ये जाण्यापेक्षा सल्ला घेतला. आईकडं पण माझ्या होत्या म्हशी, पहिला त्यांनी हरियाणावरून वगैरे आणल्या होत्या आणि त्यांनी पण अनुभव तो चांगला घेतला होता. मग आईकडून मी सल्ला घेतला की असं असं व्हायला लागलं. मग आई म्हणायला लागली की पहिला त्या म्हशी देऊन टाका, म्हणजे जेणेकरून पुढं नुकसान होणार नाही. कारण मग त्या दिल्या म्हशी. आणि कसं असतंय म्हणजे आपण ज्या पद्धतीने विचार करून घेतो त्या पद्धतीने तेवढ्या दूध देणाऱ्या जर असत्या तर केलंच असतं पुढं, कारण करायची इच्छा तर आहेच त्या गोष्टी. आणि दूध कमी दिल्यामुळं त्या देऊन टाकल्या. मग पण कसं झालं, जी गोष्ट आम्हाला पटकन उभा करायची होती त्याला लेट झालं, आता वेळ झालेला आहे. मग आता आपण स्वतःचं भांडवल असेल तर जी इन्कम येणारी आहे ती सोर्स आहे या गोष्टी त्याच्यात हे करू शकतो, म्हणजे पुढं वाढवू शकतो. जर नसेल तर मग असं आर्थिक नुकसानच होत जाण्यापेक्षा लगेच निर्णय घेतला आणि देऊन टाकल्या ह्या कारणासाठी. आता इथं भाजी झाली माझी, कांदापात मस्त. आणि बघू आता पुढं चालू करायची इच्छा आहे, पण जसं आम्हाला जमेल तसं करणार, कारण एवढ्यातच असं काही झालेलं नाही आहे. अजून खूप आयुष्य पडलं आहे की प्रत्येक गोष्ट करण्यासाठी लगेच घाई गडबड करून कुठलीही गोष्ट करू नये, कधी पण विचार करूनच करावं करताना पण, म्हणून मग थांबलोय थोडं.
आणि जरासा माझा खालचा लुक पण बघा तुम्ही.
आणि काय
जरासं माझा खालचा लुक पण बघा तुम्ही.
आणि त्याचं चालू आहे आता. सकाळी उठल्यावर कसं ज्या आहे त्या ड्रेसमध्येच चालू आहे माझं काम. तर मूग डाळ टाकलेली आहे त्याच्यात, मस्त मीठ थोडंसं टाकायचं चवीपुरतं, जेवढं लागणार आहे तेवढंच, कारण पालेभाजीत कधीही मीठ जास्त झालं तर खाऊ शकत नाही आपण, एवढं हे होतंय, म्हणून अंदाजाने कमी होऊ देत, नंतर वरून पण टाकता येतं. तर गरम पाणी घालून घेतलं आणि आता भाकरीचं पीठ चांगलं चिकट झालं आहे. आता ज्वारी नाचण्याच्या पण पिठात असं गरम पाणी घातलं की छान होतात भाकरी. आता नाचणे पण आहेत घरचे, बघू नाचणे पण धुवून वगैरे हे करायचे आहेत, घालायचे आहेत वाळत. उष्णता गरमीत खायला पण चांगले असतात नाचणे.
स्वच्छता आणि ह्या गोष्टी अशा लागायच्या. आणि रिकामं यायचो आम्ही, गेले की पेट्रोल खर्च करायचा, सगळं घालायचं स्वतःचं आणि जाऊन यायचो. मग आता तुम्ही आपण गेलेला खर्च तर निघायला पाहिजे. मग आमचे आणि त्याच्यात शेतातलं घर, न कुणाचा संपर्क न काही, काहीच नाही. आणि गावात गेले की नुसतं बसायचं ह्याच्या त्याच्या दारात आणि यायचं, असं व्हायचं. मग मी म्हणायचे कशाला आपण लोकांच्या घरी बसण्यापेक्षा आपलं आपलं काहीतरी करूया. आणि त्याच्यात कोण करू पण साधं काही बघायला गेलं तरी करू पण देत नव्हते तिथं. आणि मेन म्हणजे ह्यांनी जर पुढं झाले नाही तर मी तर कशी होणार, अशा गोष्टी होत्या. आणि मला म्हणायचे नाही तुझं तू कर, तुझं तू कर. आता अशा जंगलाच्या ठिकाणी माझं मी करायला गेले तर ते माणसं नाही, काही नाही, कसं होणार. आणि मुलं एकतर लहान होती. आणि आता ज्या वेळेला करायची वेळ आली तर हे असं मस्त अशी भाकरी टाकली आता तव्यात, गरम भाकरी, कांद्याची पात, असा बेत आहे आजचा. आणि थंडीच्या दिवसात पालेभाज्या खूप येतात. मी काय करते, थंडीच्या दिवसात पालेभाज्या आल्या की जेवढं खायला मिळतं सगळ्यांनाच करून घालते, म्हणजे जेणेकरून पालेभाज्या ज्या ज्या सीझनमध्ये शिजतं येतं, पीक पिकतं ते ते भाज्या वगैरे खाल्ल्या की बरं असते तब्येतीला पण. आता हे 2-3 महिने चालू असते का पालेभाज्या, नंतर त्यानंतर बाकी दुसरं आपलं चालू होतं.
संत्री, पपई, पेरो, पपई, पेरो, संत्री.
तर घातली भाकरी इथं तव्यात टाकलेली. तर गरम भाकरी.
गुरु काकांचा फोन आलाय.
कुणाला? तुला?
हॅलो. हा काका, बोला की. नाही, ते हे झालं म्हणजे काय कसं असते की दोन प्रकारचे आहेत गाईचा.
गरमीत किती चालली इंटरव्ह्यूसाठी? हां, फायनल डिस्कशन. हां, बाय बाय.
हॅलो. ऐक ना, बिझी आहेस का? मी माझा MBA केला होता, ठीक आहे. हां, मग ते प्रोजेक्ट मॅनेजर आणि बिझनेस.
चला, माझ्या भाकरी आवरायच्या आहेत. भाकरी आवरलीत, आता आंघोळ आवरून घे.
इकडं हो, आपलं MIDC सोडलं, शिरोली MIDC.
सिद्धी आले तर जेवण मस्त.
शिरोली MIDC सोडला की पहिलंच लागते तेच कारखाना.
चटणी, भाकरी, कांदापात. अरे बापरे, शिंका आलेले आहे.
बंटी पाटील, बंटी पाटलांचा बंगला बिंगला आहे देवा पाटलांचा.
फ्रेश होऊन बसले आता.
फोटो हो बघितले की पहिले ह्याचे आहेत वाटतं ना ते आपल्या
Siddhesh फोनवर बोलतोय. त्याचं काहीतरी
गोट्याचे आहे का ते ह्याचा आहे ते काय ते
कामाबद्दल त्याचे विषय चालू आहेत. तर संध्याकाळचा चहा चालू आहे आणि सिद्धीच्या पप्पांनी केलेला आहे चहा. आणि चला, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर कुकर लावला आहे, एक बाजूला भात लावलेला आहे आणि भाकरी करून घेते. त्यांच्याकडं दोघांच्याकडं हे दिलं आहे भाजी घेवड्याची निवडायला बसलेली म्हटल्यावर दोघं पण जरा आणि भाजी निवडून दिली की मग भाजी टाकेन इथं. चला, आता भाकरी करून घेतो. आता सकाळसारखंच गरम पाणी भाकरीत घालायचं. ह्या सीझनमधला खूप छान असा मस्त. चला, आता भाजी करून घेऊया. इथं पापड कुरडई तळून घेते जरा थंडीत म्हटल्यावर. कसला आवाज आला रे कुकरचा?
कुरडई तळूया. सिद्धेश, कांदा आण तिथला. कापून दे की.
तो
कापला हां, बघायलाच नाही मी. दोघांनी कांदा कापून दिलाय, मी बघितलेला नाही. कांदा, टमॅटो पप्पानी कापला काय? मोहरी, जिरं, कांदा, टमॅटो.
भाजला जातो आता. कट कर जरा. हळद, तिखट, तिखटमध्ये मसाला मिक्स करायचा आहे, पण अडचण लाल कलर एकदम.
पण तरी पण तुम्ही चटणी बघू शकता की झणझणीत कोल्हापुरी चटणी आहे ही.
आणि सिद्धेशला शूट करायला सांगितलंय, मध्ये मध्ये तो जोक करत आहे. आणि इथे हिंग टाकलंय थोडासा. आता किचन किंग मसाला किंवा हा किचन किंग मसाला थोडासा अडचण आल्यामुळं कसं हे घालायला होत नाही. तर 5-6 दिवस त्याच्यातच, त्याच्यामुळं हात लावायला चालत नाही चटणीला, म्हणून हे केलं नाही. नाहीतर कधी आधीच तयार करते. आणि त्याच्यात मूड पण केलं. थोडंसं टमॅटो शिजला, त्याच्यात शिजण्यासाठी पाणी, भाजी स्वच्छ धुवून घेतली ताटातच. कधी कधी अशी मदत केली की पटकन होऊन जाते आणि कंटाळा पण येत नाही जेवण बनवायचा. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच संपूया. बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी. आणि भाजी आता याच्यात मीठ टाकून घेणार आणि वाफेवर शिजवणार 10 मिनटं मिडियम गॅसवर, आणि छान चवीला पण चांगली लागते. आणि ह्या सीझनमधल्या खरंच सगळ्यांनी भाज्या खाव्या, कारण पुन्हा मिळत नाहीत मग त्या खायला.